इकडे रात्रीच्या दोन वाजता अग्निहोत्री मेन्शनच्या बॅक साईडला असलेल्या त्या घनदाट जंगलात अक्षरशः भूकंप आलेला. एक असा भूकंप ज्याला शमवणं कोणाच्याच हातात नव्हतं, कारण त्याचा तो प्रचंड प्रकोप तिथल्या प्रत्येक गोष्टीवर आणि माणसावर असा काय निघत होता की कोणाचंही शरीर थरकापून उठेल. इतकंच नाही तर स्वतःलाही खूप हर्ट करून घेतलेलं त्याने. पण त्याला ह्याची पर्वा कुठे होती? त्याचा राग स्वतःवर तितका हावी झालेला की सगळंच उद्ध्वस्त करूसं झालेलं त्याला. Do you do you have any idea, जर मी तिथे वेळेत आलो नसतो तर काय झालं असतं? अग्नेयने त्या केअरटेकरचा जबडा इतक्या काय घट्ट पकडलेला की आता त्याच्या थोबड्याचा नक्षा बदलणार हे पक्क होतं. बाकीचे तर त्या जमिनीवर अक्षरशः लोळत पडलेले. प्रत्येकाची चाबकाने अक्षरशः सालं सोलून काढली होती त्याने. त्यात त्याचं रूपच इतकं काय भयानक दिसत होतं की कोणीही गर्भगळीत होईल. त्याचे ते भडकलेले डोळे, विस्कटलेले केस आणि अस्त्यावस्त्य झालेला अवतारच सांगत होता त्याचा राग किती शिगेला पोहोचला आहे ते. पण ह्या सगळ्यात रॉकी मात्र एका कोपऱ्यात निर्विकार चेहऱ्याने समोरचा लाईव्ह ड्रामा बघत शांत उभा होता. अग्नेयच्या या एक्स्ट्रीम रागाची त्याला तर सवयच होती आणि उगाच मध्ये पडून काही एक उपयोग नाही हेही त्याला चांगलंच माहीत होतं. त्यामुळे मोठेपणाचा आव आणत अग्नेयला अडवायला जाऊन त्याला स्वतःची हाडं मोडून घ्यायची नव्हती. म्हणून तुम्ही काय ते मारामारी करायची ती करा, हाणा मारा तोडा एकमेकांना, बाकी नंतर साफसफाई करायला मी आहेच, हे धोरण घेऊन त्याने त्याचे हात बांधलेले. बॉस, चूक चूक झाली. बेबी लुना कशी पिंजऱ्यातून बाहेर पडली आम्हाला कळालंच नाही. तो केअरटेकर अक्षरशः मेंदूला ठणकावणाऱ्या वेदनांना दातात दाबत कसबस उत्तर देतो. कारण जर त्याने उत्तर दिलं नसतं तर पुढच्या सेकंदाला त्याचे दातही घशात गेले असते. असं असं कसं कळालं नाही? तो काय छोटा प्राणी आहे का? आणि मग त्यावेळी तू करत काय होतास? तिची केअर घ्यायलाच तुला आणि तुझ्या टीमला हायर केलंय ना मी. पण जर तुम्हाला तेही जमत नसेल तर आत्ता इथेच फायनल डिसिजन घेतो मी. अग्नेयने रागात फणकारतच त्याच्या थरथरत्या चेहऱ्याजवळ स्वतःचा चेहरा नेत त्याच्या भरलेल्या डोळ्यात रोखून बघितलं. तसा तो केअरटेकर तर थरथरायलाच लागला.
कारण अग्नेयच्या नजरेची आग सहन करणं इतकं सोपं नव्हतं. बॉस प्लीज शेवटची संधी द्या, परत अशी चूक नाही होणार. त्या केअरटेकरने शेवटी अग्नेय समोर हातच जोडले. तसाही त्याच्याकडे दुसरा पर्याय तरी कुठे होता? अग्नेयच्या वलयात यायच्या आधीच त्यांच्या जगण्यासोबत मरण्याची ही सीमारेखा ठरलेली असायची. त्यामुळे इथून डायरेक्ट एकच दरवाजा होता त्यांच्यासाठी, आणि तो म्हणजे थेट मृत्यू. आणि स्वतःचं मरण कोणाला मंजूर असणार होतं ना? बॉस प्लीज. त्याची हालत बघून अग्नेयने दात ओठ खात त्याला रागातच ढकलून दिलं. तसा तो वेदनेने कळवळत तिथेच लोळू लागला. पण हिम्मत की अग्नेय समोर त्याचा आवाज तरी घशातून बाहेर निघेल. अग्नेय केसात हात फिरवत रागात येऊन त्याच्या चेअरवर येऊन बसला आणि मागे डोकं टेकवून त्याने डोळे बंद केलेच होते की या नारद मुनीला त्याची शांतता कशी बघवेल ना. हा काळा सांड एक त्याला सुखासुखी शांत बसू देणार नव्हता. बॉस, मगाचपासून सिया बेबीचे बारा मिस कॉल येऊन गेले. प्लीज तुम्ही एकदा तिच्याशी बोलून घेता का? ती तुमची काळजी करत बसली असेल. रॉकीकडून सियाबद्दल ऐकूनही ह्यावेळी अग्नेयच्या चेहऱ्यावरची वक्ररेषाही हलली नाही. उलट आत्ताही त्याचा चेहरा तितकाच कठोर होता. बॉस, अग्नेयची काहीच रिॲक्शन नाही बघून शेवटी रॉकीनेच परत त्याला आवाज दिला. पण ह्यावेळी अग्नेयने मान हलकी वर करून त्याच्यावर अशी काय नजर रोखली की रॉकीची पुढे काही बोलायची हिंमतच झाली नाही. रॉकी, माझ्या बंगल्यावर गाडी ने. अग्नेय तडक उठून बाहेर पडताच आता मात्र रॉकीला काहीशी शंका आली. नक्कीच बॉस आणि सियाचं भांडण झालंय वाटतं, म्हणूनच बॉस इतक्या दिवसांनी त्यांच्या बंगल्यावर जायचं बोलतायत. रॉकीने हातात सुस्कारा सोडत गाडी बाहेर काढली. रात्रीच्या गडद अंधारात बाहेर जितकी शांतता पसरलेली तितकंच गाडीतलं वातावरणही भकास वाटत होतं. अग्नेयच्या गाड्यांचा ताफा रात्रीच्या त्या किर्र काळोखाला पायदळी तुडवत अक्षरशः वाऱ्याच्या वेगाने पुढे चाललेला. पण इकडे त्याच्या मनात मात्र तुफानी वादळ उठलेलं.
तिची डिमांड मान्य करून तो रागातच तिथून निघून तर आलेला, पण त्याचा राग अजूनही शांत होण्याचं नाव घेत नव्हता. त्याने सकाळीच सगळं क्लिअर करूनही तिची गाडी परत तिथेच आलेली बघून डोकं चांगलंच फिरलं होतं त्याचं. आपल्याला तिच्याशिवाय राहणं इम्पॉसिबल असताना ती त्याच्याशिवाय राहूच कशी शकते, हाच हाच प्रश्न त्याला राहून राहून पडत होता. आणि म्हणूनच त्याचं डोकंही आता फुटायची वेळ आलेली. खूप म्हणजे खूप अस्वस्थ झालेला तो. तिचा रागही येत होता आणि तिच्याशिवाय श्वास घेणंही अवघड झालेलं. त्याने रागात अक्षरशः त्याच्या शर्टची वरची दोन बटणं उकडून टाकलेली आणि आत्ताही मिटलेल्या डोळ्यांनीच मोठे मोठे श्वास घेत होता तो. पण काय वेडं प्रेम होतं त्याचं, जे मिटलेल्या डोळ्यांपलीकडेही तीच तर दिसत होती त्याला. शरीराने लांब पळत असला तरी मन मात्र तिच्यापाशीच तर सोडून आलेला तो. पण इकडे गाडी चालवता चालवता रॉकीचं पूर्ण लक्ष सारखं त्याच्या हाताकडे जात होतं. जखम त्याच्या हाताला झालेली, पण काळीज मात्र ह्या त्याच्या प्रामाणिक भक्ताचं तुटत होतं. पण त्याला काही बोलायचीही त्याच्यात हिंमत नव्हती. अग्नेयची कार त्याच्या बंगल्याबाहेर थांबताच तो तडक बाहेर उतरला. या टाइमला तर रॉकी आणि गार्डने दरवाजा उघडण्याचीही त्याने वाट बघितली नाही. तो तणतणत आत जातच असतो की मध्येच त्याचे पाय जागेवरच धिजले. रॉकी! त्याच्या एका आवाजावर मागे उभा असणारा रॉकी त्याच्या दोन पावलं जवळ आला. आत्ता कोणालाही माझ्यासाठी काळजी करायची काही एक गरज नाही असं कळव. आणि हो, मी माझी काळजी घ्यायला आत्ता स्वतः समर्थ आहे. इतकं बोलून तो ताड ताड पावलं टाकत आत निघूनही गेला. पण जातानाही मागे अक्षरशः भयानक अशी शांतता सोडून गेलेला तो. बॉस, तुमचं सियावर प्रेमच इतकं आहे की तुमच्या रागातूनही तुमची काळजी दिसून येते. तिकडे ती उगाच जागत बसू नये म्हणून असं बोललात तुम्ही हे कळतंय मला. तो जाताच रॉकीने नकारार्थी मान हलवत स्वतःचा फोन काढून सियाला कॉल लावला, जी इतक्या थंडीतही अग्नेयच्या बाल्कनीत उभा राहून केव्हाची त्याच्या येण्याची वाट बघत बसलेली. अहो, कुठे आहात तुम्ही? या ना लवकर. माझा फोन का उचलत नाही आहात? असं तर तुम्ही तुम्ही कधीच करत नाही. मला माहीत आहे मी जे मागितलं त्याचाच तुम्हाला खूप राग आलाय, पण तुम्हाला कळत कसं नाही ओ? मला मला आपलं नातं देवा ब्राह्मणाच्या साक्षीने विधिवत जोडलं जावं, आपल्या प्रेमाची पवित्रता टिकून राहावी इतकंच तर वाटतं ना. मग ह्यात मी चुकीची कशी सांगा ना. सिया मोबाईलमध्ये अग्नेयच्या नावावर बोट फिरवत एकटीच बडबडत रडत चाललेली. तो संध्याकाळी रागवून गेल्यापासून तिचं चित्त थाऱ्यावरच नव्हतं. त्याला समजवण्याचा तिने भरपूर प्रयत्न केलेला, खूप आवाजही दिलेला, पण त्याने तिचा साधा एक शब्दही ऐकून घेतला नव्हता. ती आत्ताही रडत त्याच्या वाटेला डोळे लावून बसलीच होती की इतक्यात तिचा फोन वाजला. अग्नेयचा असेल ह्या विचाराने खुललेला तिचा चेहरा रॉकीचं नाव बघून लगेच हिरमुसून गेला. पण तरीही तिने घाईतच फोन उचलून कानाला लावला. हॅलो हॅलो चिकू दादा, हे हे कुठे आहेत? मी केव्हाची यांची वाट पाहतीये. सियाचं अग्नेयासाठी कळवळणारं मन बघून रॉकीलाही वाईट वाटलं. त्या दोघांमध्ये नक्की काय झालंय हे विचारायचा तर त्याला अधिकार नव्हता, पण लवकरच त्या दोघांचे मतभेद दूर व्हावे इतकी प्रार्थना मात्र तो मनोमन करत होता. सिया राणी बॉसची अर्जंट एक मीटिंग आल्याने त्यांना आज रात्री घरी येता येणार नाही. त्यांनी तुला वाट न बघता आराम करायला सांगितलं. रॉकीचा ऐकून सियाचे डोळे अखंड वाहू लागले. दादा, ते माझ्यावर खूप रागवलेत ना? सियाच्या मुसमुसण्याचा आवाज ऐकून रॉकीला तिला काय उत्तर द्यायचं तेच कळेना, पण काहीतरी सांगावं तर लागणार होतं ना. सिया बाळा, बॉस पूर्ण जगावर रागवू शकतात, पण तुझ्यावर कधीच नाही. तुझ्यावर ते स्वतःपेक्षा जास्त प्रेम करतात, त्यामुळे तू उगाच नको ते विचार करत बसू नको. थोडा वेळ दे त्यांना, ते ते स्वतःहून शांत होतील. आणि हो, आता तू ही गपगुमान झोपून जा, नाहीतर परत बॉस मलाच ओरडतील. रॉकीने तिची कशी बशी समजूत घालण्याचा निरर्थक प्रयत्न केला, पण सध्या त्याच्याशिवाय ती कोणाचंच ऐकणार नव्हती. हम्म तिने फक्त गळ्यातला हुंदका दाबत कसाबसा हुंकार भरला आणि फोन कट करून ती रडतच जाऊन बेडवर पडली. खूप खूप रडू येत होतं तिला. त्यात तो हवेही होता. त्याच्याशिवाय झोपायची आता सवयच कुठे राहिली होती तिला. मग हा विचार डिमांड ठेवायच्या आधी का नाही केला या कार्टीने? उगाच त्या लेकराचा अंत पाहायचा होता काहीला?
पण तिकडे अग्नेयच्या बंगल्यावर तिला आता रडताना बघून त्याने रागातच त्याचा लॅपटॉप इतक्या काय रागात जमिनीवर आपटला की त्याचे अवयव तर कितीतरी तुकड्यांमध्ये विखुरले गेले. इतकाच त्रास माझ्या बरोबर स्वतःलाही करून घ्यायचाच होता, मग का नको ते मागायचं ना? पण ठीक आहे, आता तू डिमांड ठेवलीच आहेस तर ती मी पूर्ण करणारच. बघूया माझ्या प्रेमा इतकाच माझा रागही सहन होतोय का तुला? अग्नेयने रागातच हातातला ग्लास घशाखाली ओतत तो ग्लासही फोडून टाकला. एकीकडे दोन जीवांचा विरह त्यांना तिळतिळ तोडत होता, तर दुसरीकडे पहाटेच्या पावणे पाच वाजताच आपले आरव बाबा गार्डनमध्ये येऊन नित्याची वाट पाहत बसलेले. चक्क त्याने कोणासाठी तरी त्याच्या झोपेला सॅक्रिफाईस करत त्याचा सहाचा अलार्म साडेचार वर सेट केलेला. हे तर जगातलं आठवं आश्चर्य म्हणायचं. त्या रात्रीनंतर नित्याचं त्याच्यासोबतचं चेंज झालेलं बिहेवियर आत्ता कुठे जाऊन त्याला समजायला लागलेलं. कालही त्याने तिला स्वतः मागे केल्यावर ती आजीच्या मागे गेलेली त्याच्या नजरेने त्या गोंधळातही टिपलं होतं आणि तीच गोष्ट कुठेतरी त्याच्या मनाला टोचून गेलेली. तिचा राग मान्य होता त्याला, पण तिचं इग्नोर करणं तो कदापि सहन करू शकत नव्हता. म्हणून त्याच्याही न कळत तिच्याशी बोलायला तो इतक्या भल्या पहाटे उठून खाली आलेला. तो तिची वाट पाहतच होता की तोच मेन्शनच्या सेकंड गेट बाहेर त्याला एक कार आलेली दिसली. चांगलीच लक्झरियस कार होती ती, पण नक्कीच ते अग्निहोत्रींचं कलेक्शन नाही हे तो लांबूनही सांगू शकत होता. मेन्शनच्या बाहेरच्या मोठ्या गेटमधून ती कार आत आली असली तरी मेन्शनच्या गेटचे दरवाजे त्या कारसाठी उघडले नव्हते. आरव ती कार कोणाची ते बघण्यासाठी दोन पावलं पुढे आलाच होता की त्या कारमधून उतरलेल्या व्यक्तीला बघून इथे ह्याच्या डोळ्यात राग उतरला ना आणि हाताच्या मुठीही आपोआप घट्ट आवळल्या गेल्या. कुणाल त्याला फक्त एक नजर बघूनच इथे आरवच्या सगळ्या रक्तवाहिन्या अगदी जलद झाल्या असतील. ह्याला ह्या तात्या विंचूला काय ह्याच्या घरातून हकलून दिलंय का, जे हा सकाळी सकाळी इथे आलाय? आरव रागात त्याच्या दिशेला पाऊल टाकायला जाणार, तोच मेन्शनच्या पायऱ्या उतरून खाली येणाऱ्या नित्याकडे त्याचं लक्ष गेलं आणि इथे हा डबल अवाक झाला ना.
कारण ती तयार होऊन कुठेतरी बाहेर चाललेली. ते पण आज कधी नव्हे ते मॅडमने व्हाईट कलरचा चुडीदार घातलेला, ज्यात उठून दिसणारी तिची सुंदरता आज तो पहिल्यांदाच बघत होता. पण जसं त्याच्या लक्षात आलं ती कुणाल बरोबर बाहेर चाललीये, तसा ह्याचा जबडा घट्ट होऊन तो मोठी मोठी पावलं टाकत डायरेक्ट तिच्या समोर जाऊन उभा राहिला. तशी ती दचकून एक पाऊल मागे गडबडली. आरव, आर you mad? असं कोण अचानक समोर येतं? घाबरले ना मी. तिने त्याच्याकडे काहीशा रागात आणि काहीशा आश्चर्याने बघत लगेच तिची नजर फिरवली, कारण त्याच्या चेहऱ्यावरचा राग बघून ती त्याच्या नजरेत जास्त टाइम बघूच शकली नाही. फक्त काही सेकंदाच्या नजरेतच त्याचं लाल भडक झालेलं रूप जाणवलं तिला. इतक्या सकाळी सकाळी कुठे चालली आहेस? तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत त्याने रागातच तिला इतक्या काय हक्काने विचारलं की इथे नित्याचं हृदय धडधडलं ना, कारण त्याच्या आवाजातही त्याचा राग सपसेल उतरलेला. पण त्याच्या प्रश्नाचा तितकाच रागही आला त्याला. मी मी बाहेर चाललीये. त्याच्याशी वाद घालण्यात काहीच अर्थ नाही बघून त्याला एका वाक्यात उत्तर देऊन ती त्याच्या बाजूने जाऊ लागली. तसा त्याने तिचा हात घट्ट पकडला. मी विचारलं कुठे चाललीये? अजूनही तो त्याच्याच प्रश्नावर अडून बसलेला बघून नित्याने मनातच डोक्याला हात लावून घेतला. खूप हट्टी होता तो, उत्तर दिल्याशिवाय तिला सोडणारच नव्हता. आरव, मी सांगितलं ना मी बाहेर चाललीये, मग परत का तेच विचारतोय? मी तुला श्रीजा बरोबर जाताना तू कुठे चाललाय म्हणून विचारते का? नित्याने त्याचा हात झटकत त्याला ठणकावून विचारलं. आणि इथेच तर ती चुकली होती, कारण तिच्या या प्रश्नावर त्याचे डोळे अक्षरशः आरक्त झालेले. मीन्स मीन्स माझं आणि श्रीजाचं जे रिलेशन आहे तेच तुझं आणि कुणालचं आहे का? तिच्या बोलण्याचा त्याला इतका राग आला की त्याने तिचा हात तसाच मागे फोल्ड करत तिला झटक्यातच मागे ओढलं. तशी ती त्याच्या ऑलमोस्ट मिठीतच आली. तो रागात काय करतोय ह्याचं त्याला सध्या भानच कुठे होतं. त्याच्या डोळ्यांना ती कुणाल बरोबर जाते हेच खटकत होतं. आरव, त्याचा प्रश्न ऐकूनच इथेच नित्याचा श्वास अडकला. त्यात तिला त्याचा भयंकर रागही आला.
आरव, आधी तर माझा हात सोड. नित्या त्याच्या हातातून हात सोडवायला झटपटतच होती की त्याची पकड आणखीनच घट्ट झाली. आन्सर, देवा, या हट्टी मुलाला ती बिचारी कशी हँडल करणार होती ना? आरव, तसंही तुला काय फरक पडतो आणि तू हा प्रश्न विचारतच का आहेस? त्या रात्री तू काय बोललेला विसरला का? तुला माझा चेहरा बघितला तरी त्रास होतो. मग आता खुश राहा, कारण आज दिवसभर तुला माझा चेहरा तसाही दिसणार नाही. नित्या आरवच्या हातातून हात सोडवण्याची झटापट करतच रागात बोलली, पण तिचं बोलणं ऐकून त्याची तिच्या हातावरची पकड सैल झाली ना, आणि त्याचाच फायदा घेत ती पटकन त्याच्यापासून बाजूला झाली. नित्या, ते तर मी रागात, आरव तिला समजवायला जाणार तोच तिने त्याला हात दाखवून अडवलं. हाच तर प्रॉब्लेम आहे ना आरव, की राग फक्त तुलाच येतो, पण त्या रागात तू प्रत्येक वेळी मला किती हर्ट करतो याची तुला कल्पनाही नसते. पण सोड, यात चूक तुझीही नाही, तक्रार तर स्वतःचीच आहे मला, कारण तू कितीही रागात बोललास तरी मला तुला पलटून कधीच दुखावता येत नाही, म्हणून तर तुझी मनमानी चालते ना. नित्या न कळत मनातलं बोलून जाते, पण नंतर मात्र डोळ्यातलं पाणी अडवत ती निघून गेली आणि इकडे आरव तसा स्तब्ध झाला. तर मग चला, आता आग तर सगळीकडे बराबरीची लागली आहे, पण आपले अग्नेय बाबू आता सिया देवींबरोबर काय करतील हे पुढच्या भागात आवर्जून बघा. आणि पुढचा भाग फक्त आणि फक्त अग्नेय आणि सिया स्पेशल असेल, त्यासाठी आठवणीने हजेरी लावा बरं का. आणि आजचा भाग आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करून कळवा आणि खूप साऱ्या लोकांना शेअरही करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी ही थरारक स्टोरी पाहण्यासाठी आवर्जून सबस्क्राईब करा.